नमस्कार मित्रांनो, आज आपण करणार आहोत आपल्या भागातली खास डिश वास्त्याची भाजी. सगळ्यात आधी जवळच्या रांजीतून वास्ते तोडून आणले. त्यांचं बाहेरचं आवरण काढलं आणि नीट धुवून घेतलं. यानंतर वास्त्यांचे छोटे छोटे तुकडे केले आणि काही वास्ते किसणीवर किसून घेतले. तुकडे आणि किसलेले वास्ते गरम पाण्यात उकळून घेतले. वास्ते लालसर होईपर्यंत उकळू दिले. उकळल्यावर वास्त्यांचे सगळं पाणी घट्ट पिळून काढलं. कढईत तेल गरम करून त्यात कांदा, हिरवी मिरची आणि मसाले टाकले. त्यात वास्ते टाकून छान परतून घेतले. थोडा वेळ झाकण ठेवून शिजू दिले आणि बघा, तयार झाली आपल्या गावातली खास टेस्टी वास्त्याची भाजी. ही गरम भाकरीसोबत खायला खूप छान लागते. तर मित्रांनो, ही होती वास्त्याची भाजीची सोपी रेसिपी. तुमच्या घरी वास्त्यांचं अजून काय काय बनवतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.